Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी फॅक्टरी येथील नगर मनमाड महामार्गाच्या लगत असणाऱ्या फातिमा माता चर्च इथे सालाबादप्रमाणे यंदा देखील नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी टिळकनगर येथील संत झेवियर चर्चचे धर्मगुरू फादर अँड्र्यू जाधव यांनी प्रभू येशू ख्रिस्त जगामध्ये कशासाठी जन्माला आले या विषयावरती प्रबोधन करून नाताळ सणाचं महत्त्व भाविकांना पटवून सांगितलंय. तसेच प्रत्येक रविवारी ख्रिस्ती बांधवांनी चर्चच्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन देखील केलंय. रविवारी चौदा डिसेंबर रोजी मध्यरात्री पवित्र मिस्साबली अर्पण करून प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्माचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी ख्रिस्ती धर्म बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. सोमवारी पंचवीस डिसेंबर रोजी राहुरी फॅक्टरी येथील फातिमा माता चर्च या ठिकाणी पवित्र मिसाबलीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. फातिमा माता चर्च धर्मग्रामामधील विविध गावांमधून आलेल्या भाविक भक्तांसाठी प्रीतिभोजनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. नाताळ सण उत्साहात पार पडावा यासाठी फातिमा माता चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर प्रकाश राऊत, येशू मारिया सदनच्या सिस्टर सुपिरियर सिस्टर तारा ओहोळ तसेच सिस्टर स्मिता यांच्या मार्गदर्शनाखाली भिकाजी ओहोळ गुरुजी, संजय संसारे, सुरेश बागुल, वसंत सांगळे, नेल्सन कदम, शरद साळवे तसेच प्रतीक फुलपगार, आशिष संसारे, प्रताप पाळंदे तसेच प्रवीण पाळंदे, पप्पू बोर्डे, दिनेश कदम, बबलू पंडित तसेच फातिमा माता चर्च महिला मंडळ, गायन मंडळ, भीमतेज मित्र मंडळ आदींनी परिश्रम घेतलेत.
सर्वांसाठी परमेश्वराकडे माझी एकच प्रार्थना आहे, मानवा मानवामध्ये आदरभाव निर्माण व्हावा आणि सर्वाप्रती सन्मान निर्माण व्हावा. आपल्या देशामध्ये शांती, सुख, समाधान नांदावं. राजकारण किंवा कोणत्याही प्रकारचे लोक असतील त्यांच्यामध्ये चांगलं जीवन असावं. प्रामाणिकपणे, इमानदारपणे त्यांनी देशाची, देश लोकांची सुद्धा सेवा करावी. सर्व लोकांसाठी वातावरण निर्माण करावं आणि स्वर्गाचं राज्य म्हणा किंवा राम राज्य म्हणा किंवा कोणताही आपण नावाने जेव्हा बोलतो राज्य, हे राज्य म्हणजे मानवांचं राज्य पाहिजे, मानवासाठी आदरभाव निर्माण झाला पाहिजे. हीच या नाताळनिमित्ताने माझी सर्वांसाठी शुभेच्छा आहे. देशाच्या देशासाठी सुद्धा शुभेच्छा आहे. देशामध्ये सुख समाधान नांदो हीच माझी प्रार्थना आहे. सर्वांची आभारी. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
सर्व भाविकांना ह्या नाताळाच्या अनेक अनेक शुभेच्छा. आणि ह्या वर्षी खूप भाविकांनी सहभाग घेतला. सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी प्रोत्साहित होऊन इथे उपस्थिती दाखवली. अनेक कार्यक्रम त्यांनी हाती घेतले आणि सहकार्य दाखवले. त्याचप्रमाणे अनेक ठिकाण अनेक वेळेला सहभोजनाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आला. ख्रिसमसचा मिसा आणि रात्रीचा मिसा सर्व भाविकांनी अगदी उत्कृष्ट रीतीने, भक्तिभावाने, आनंद उत्सवाने साजरा केला. मी सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा देऊ इच्छिते, कारण प्रभू येशू ख्रिस्त जो परमेश्वराचा एकुलता एक पुत्र होता, तो आम्हा मानवासाठी, आमच्या सर्वांच्या तारणासाठी गायीच्या गोठीत जन्मला. त्याने सर्व दुःख कष्ट सहन केले आणि आम्हाला त्यागी जीवन कसं जगावं, दुसऱ्यांना आनंद कसा द्यावा हे त्यांनी आम्हाला त्याच्या जीवनातून शिकवलं आणि हा संदेश मी तुम्हाला देऊ इच्छिते. धन्यवाद.
फॅक्टरी परिसरातील फातिमा माता चर्च यांच्या वतीने सर्व ग्रामस्थ आणि सर्व बंधू भगिनींना नाताळ व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हा नाताळ व नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना. जय ख्रिस्त.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.